नमस्कार मित्रांनो, लीडर करिअर अकॅडमी या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण बघतोय प्रश्न तुमचे उत्तर आमचे. आपल्याला एका विद्यार्थिनीने हा प्रश्न पाठवलाय आणि याचं उत्तर आपल्याला शोधायचे आता. ठीक आहे, प्रश्न तिने लिहून पाठवला होता, पण तुम्हाला याच्यामध्ये काही दिसणार नाही किंवा काही व्यवस्थित समजणार नाही, म्हणून तो काय केला मी पूर्ण लिहून काढलाय. आता याचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला जे काही स्पर्धा परीक्षेचे निगडीत प्रश्न आहे तर ते प्रश्न तुम्ही मला Whatsapp क्रमांकावर पाठवू शकता. Whatsapp क्रमांक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्याच्यावर तुम्ही पाठवा आणि तुम्हाला तुमच्या अडलेल्या प्रश्नांचे उत्तर मी व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, तर आता प्रश्न पहा. तुम्हाला सांगितलं का एका चौकोनाच्या दोन बाजू अनुक्रमे चौसष्ट सेंटीमीटर व अठ्ठेचाळीस सेंटीमीटर आहे आणि त्यांच्यातील कोन नव्वद अंश आहे. उरलेल्या बाजू प्रत्येकी पन्नास सेंटीमीटर आहे, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ किती? प्रश्न एकदम सिंपल आहे. जर तुम्ही डायग्राम काढली तर तुम्हाला त्या डायग्रामवरून लगेच समजेल का याचं क्षेत्रफळ कसं काढायचं आहे. आता बघा, तुम्हाला सांगितलं का ज्या काही दोन बाजू आहे चौसष्ट सेंटीमीटर आणि अठ्ठेचाळीस सेंटीमीटर, त्यांच्यामध्ये नव्वद अंशाचा कोन तयार होतोय. मग आता नव्वद अंशाचा कोन तयार होण्यासाठी ही बाजू मी लिहिली किती, तर ही बाजू मी लिहिली चौसष्ट सेंटीमीटर. आता मला नव्वद अंशाचा कोन कधी तयार होणार आहे, ज्या वेळेस मी ह्या रेषेला एक लंब रेषा काढेल, या रेषेवर एक लंब रेषा काढेल, त्यावेळेस मला इथं काय तयार होतो, तर त्यावेळेस मला इथं नव्वद अंशाचा कोन म्हणजेच काटकोन तयार होतो. आता तुम्हाला सांगितलं का चौसष्ट सेंटीमीटर आणि अठ्ठेचाळीस सेंटीमीटर त्यांच्यातील तो नव्वद अंशाचा कोन आहे, म्हणजे मला ही बाजू किती असणार आहे, अठ्ठेचाळीस सेंटीमीटर. ठीक आहे, आणि उरलेल्या बाजू प्रत्येकी पन्नास सेंटीमीटरच्या आहे. आता चौकोनाला चार बाजू आणि चार कोन असतात. ठीक आहे, मग आता मी काय करतो, ही एक बाजू लिहिणार. आता मी पूर्ण इथपर्यंत जर ही रेषा ओढली तर तो माझा आयत तयार होईल. ही पूर्ण माझ्याकडे चौसष्ट सेंटीमीटर बाजू आहे, पण मला उरलेल्या दोन बाजू ह्या पन्नास सेंटीमीटरच्या पाहिजे. मग मी काय करतो, थोडंसं अंतर पुढे घेतो. ठीक आहे, तर ही तुम्ही पन्नास सेंटीमीटर आणि ठीक आहे, आणि तिथून मी काय करतो, आता ही बाजू जोडतो. मग ही बाजू जोडल्यानंतर हे पहा, ही बाजू जोडल्यानंतर ही बाजू किती माझी पन्नास सेंटीमीटर आहे. ही बाजू किती माझी पन्नास सेंटीमीटर आहे. म्हणजे माझ्याकडे चार बाजू पण आल्या. आता या अशी आकृती झाल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी काही चौसष्ट सेंटीमीटरवर असणारी बाजू आहे त्याच्यावर ह्या बाजूवरून एक लंब ओढायचा आहे किंवा लंब काढायचा आहे. आता तुम्हाला माहिती आहे का हा काय झाला, एक आयत तयार झाला. ही जर बाजू अठ्ठेचाळीस सेंटीमीटर असेल तर ही पण किती असणार आहे, अठ्ठेचाळीस सेंटीमीटर असणार आहे. आता ही जर पन्नास असेल तर त्याच्या समोरची पण किती असणार आहे, तर त्याच्या समोरची म्हणजे कोणती, तर एवढी बाजू किती असणार आहे, पन्नास सेंटीमीटर असणार आहे. किती असणार आहे, पन्नास सेंटीमीटर. म्हणजे ही अठ्ठेचाळीस, ही अठ्ठेचाळीस, ही पन्नास, ही पन्नास. पण आपल्याकडं पूर्ण हे काय आहे, तर पूर्ण ही चौसष्ट आहे. मग त्या चौसष्ट मध्ये पन्नास सेंटीमीटर ही आहे, तर उरली किती, तर तुम्ही म्हणा सर उरली चौदा सेंटीमीटर.
उरले किती? चौदा सेंटीमीटर. आता आपण क्षेत्रफळ काढू शकतो. आपल्याला माहिती आहे का आयताचं क्षेत्रफळ आणि त्रिकोणाचं क्षेत्रफळ यांची जर बेरीज केली तर आपल्याला पूर्ण ह्या चौकोनाचं क्षेत्रफळ मिळणार आहे. मी काय म्हणलं पहा का आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे त्या चौकोनाचं, मग कसं काढणार आहे का तुम्ही म्हणणार का सर आयताचे क्षेत्रफळ त्याच्यामध्ये जर तुम्ही त्रिकोणाचे क्षेत्रफळ मिळवलं तर काय मिळणार आहे तुम्हाला? पूर्ण चौकोनाचं क्षेत्रफळ मिळणार आहे. मग आयताचं क्षेत्रफळ काय असतं? तर आयताचं क्षेत्रफळ असतं लांबी गुणिले रुंदी. मग लांबी किती आहे? पन्नास. रुंदी किती आहे? अठ्ठेचाळीस. मग पन्नास गुणाकारामध्ये अठ्ठेचाळीस प्लस त्रिकोणाचं क्षेत्रफळ असतं. आता एवढ्या त्रिकोणाचा विचार करा, ह्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय आहे? तर तुम्ही म्हणाल सर ह्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ असणार आहे एक छेद दोन, एक छेद दोन पाया गुणिले उंची. पाया किती आहे? चौदा. उंची किती आहे? तर उंची आहे तुमच्याकडं अठ्ठेचाळीस. उंची किती आहे? अठ्ठेचाळीस. आता फक्त कॅल्क्युलेशन केल्यानंतर तुम्हाला तुमचं उत्तर मिळून जाईल. पन्नास गुणिले अठ्ठेचाळीस म्हणजे उत्तर आलं तुमच्याकडे दोन हजार चारशे प्लस बे एक बे बे साती चौदा, परत सातने जर गुणलं तर सात चौक अठ्ठावीस आणि सात आठ छप्पन्न म्हणजे तीनशे छत्तीस. बरोबर आहे. आता या दोघांची बेरीज केली तर काय येणार आहे? सत्तावीस छत्तीस म्हणजे दोन हजार सातशे छत्तीस सेंटीमीटर वर्ग. ठीक आहे, तर हे होतं त्याचं उत्तर. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये या प्रश्नाचं सोल्युशन आवडलं असेल तर आपला व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. चला, धन्यवाद.